आपण बनवणार आहोत गुळाचा चहा. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 कप पाणी, 1 कप दूध, इथे मी 1 चम्मच अद्रक घेतला आहे, हे बघा मी असं बारीक करून घेतलेलं आहे, आणि 1.5 चम्मच चहा पावडर. भरपूर जण म्हणतात की गुळाचा चहा हा फाटतो. तुम्ही माझी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगते की चहा कसा बनवायचा. इथे मी 2 कप पाणी घेतले आहे. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये मी 1.5 चम्मच चहा पावडर टाकते आहे आणि चहा पावडर छान उकळली की त्यामध्ये 1 चम्मच मी इथे अद्रक टाकते आहे. अद्रकाला मी थोडं असं बारीक करून घेतलेलं आहे आणि अद्रक चहा पावडर हे छान याला उकळी आली पाण्याला की आपण त्यामध्ये 1 कप दूध घालणार आहोत. त्यानंतर आपण हे सर्व छान उकळू देऊयात. दूध घातल्यावर चहाला उकळू देऊयात. भरपूर लोक म्हणतात की गुळाचा चहा फाटतो म्हणून, पण तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, तो अजिबात फाटणार नाही. चहा छान उकळल्यानंतर मी शेवटी इथे 2 चमचे गूळ टाकते आहे आणि गूळ टाकल्यावर पण मी चहाला छान उकळून घेते आहे. बघा तुम्ही, तो अजिबात फाटलेला नाही. त्याला छान उकळी आलेली आहे आणि इथे कल्याणला खूप पाऊस सुरू आहे, त्यामुळे अशा वातावरणामध्ये छान अद्रक टाकून गुळाचा चहा, बापरे, मज्जाच काहीतरी वेगळी. चला मग चहा एन्जॉय करूयात. मला नक्की कळवा, असा चहा बनवून बघा तुम्ही, मी सांगते तो अजिबात फाटणार नाही.